मी तुम्हाला काही फक्त दोन तीन उल्लेख सांगतो, प्रामुख्यानं ज्यांनी मनुस्मृती वाचली नाही त्यांच्याकरता. माझा आग्रह असतो की आपल्यापैकी प्रत्येकानं मनुस्मृती वाचली पाहिजे. ज्याला ज्याला आपल्या धर्माचा अभिमान वाटतो त्या प्रत्येक माणसानं नव्हे, या देशातल्या मुस्लिमांनी पण मनुस्मृती वाचली पाहिजे, ख्रिश्चनांनी पण वाचली पाहिजे, ब्राह्मणांनी पण वाचली पाहिजे, सगळ्यांनी वाचली पाहिजे. त्याशिवाय आपला देश कसा होता हे आपल्याला कळणार नाही. कारण या देशामधले मुस्लिमसुद्धा त्या मनुस्मृतीमधनंच आलेले आहे, या देशामधले ख्रिश्चनसुद्धा त्याच मनुस्मृतीमधनं आलेले आहे. दोन चार उल्लेख मी तुमच्या पुढ्यामध्ये करतो. मनुस्मृतीमधला एक श्लोक आहे की ब्राह्मणों की सेवा करना ही शूद्रों का मुख्य कर्म है. या देशामधले शूद्र कोण? टिळकांच्या व्याख्येनुसार कलियुगामध्ये ब्राह्मण वगळता सारे शूद्र. यांचं मुख्य काम काय आहे? ब्राह्मणांची सेवा करणं. त्यामध्ये पुढचा श्लोक आपल्याला सांगतो की शूद्रांनी इतर कोणतंही काम केलं तरी त्याला काही अर्थ नाही, ब्राह्मणांची सेवा केल्यानंतरच त्यांना मोक्ष प्राप्त होऊ शकतो, अन्यथा नाही. म्हणजे आपला जन्म कशासाठी झाला? ब्राह्मणांची सेवा करण्याकरता. यदि शूद्र गर्व से ब्राह्मण पर थूक दे तो उसके ओठ काट ले. एखादा शूद्र माणूस जर ब्राह्मणावर थुंकला तर त्याचे ओठ कापायचे. अगर वो पेशाब कर दे तो उसका लिंग काट दे. आता इथपर्यंत मी म्हणेल ठीक आहे बाबा, कोणी जर असं उद्दामपणे वागला, ब्राह्मणावर मुतला म्हणजे सू केली, त्याचं लिंग छाटून टाकलं, हेही समजण्यासारखं आहे. पण पुढचा भाग फारच गंभीर आहे. अगर उसकी ओर म्हणजे ब्राह्मण की ओर अपान वायू निकाले तो उसकी गुदा काट दे. अपान वायू म्हणजे पादणे. आता तुमच्यापैकी कोणीतरी मला गॅरंटी देऊन सांगू शकतं का, जसे मोदीजी छाती सांग, मैं मोदी तुमको गॅरंटी देता हूं, तशी तुम्ही गॅरंटी देऊ शकता क्या? मैं जिंदगी में कभी किसी के सामने पादूंगा नहीं. पॉसिबल तरी आहे का? शक्य तरी आहे का? त्यावर आपला शंभर टक्के कंट्रोल असतो का कितीही प्रयत्न केला तरी? आणि ज्याला पाद येतच नाही असा माणूस जगामध्ये असतो काय? आता मला सांगा, समोरचा एखादा ब्राह्मण आला, हा त्याला नमस्कार करतोय आणि तेवढ्यात हा पादला, याची गुदा कापून टाकायची, काय नियम आहे? असले मी केवळ गंमत म्हणून काही नियम तुमच्या पुढ्यामध्ये मांडलेले आहे, पण मित्रांनो हे अत्यंत गंभीर प्रकरण आहे. त्यानंतर ब्राह्मणाची संपत्ती म्हणजे रिझर्वेशनबद्दल आता आपण बोलतो, कोणी बोलायला लागलं तर सरळ तुम्हाला हे ऐकवता आलं पाहिजे. अरे हे रिझर्वेशन तर आत्ता आले सर्वसामान्य माणसांना, तुम्हाला तर अडीच हजार वर्षापासून एक रिझर्वेशन होतं. राजा ने किसी भी परिस्थिति में ब्राह्मणों की संपत्ति अधिग्रहित नहीं करनी है.
काही झालं, दुनिया इकडची तिकडे गेली तरी राजाने कोणत्याही परिस्थितीमध्ये ब्राह्मणाची संपत्ती ताब्यात घेऊ नये, हे रिझर्वेशन हजारो वर्षापासून होतं. बाकी आणखी रिझर्वेशन सांगू का? फार मजेशीर रिझर्वेशन्स आहे. ब्राह्मणांना कितीही लग्न करण्याचा अधिकार आहे. ब्राह्मण स्त्रीसोबत लग्न करण्याचा अधिकार नंबर एक, क्षत्रिय स्त्रीसोबत करण्याचा नंबर दोन, शूद्र स्त्रीपर्यंत चार. तो चार वर्णाच्या स्त्रियांशी लग्न करू शकतो, पण क्षत्रिय ब्राह्मण स्त्रीशी लग्न करू शकत नाही, वैश्य क्षत्रिय आणि ब्राह्मण स्त्रीशी लग्न करू शकत नाही, आणि शूद्र या तिन्ही वर्णांच्या स्त्रियांशी करू शकत नाही. म्हणजे तुम्हाला इतरांच्या स्त्रिया चालतात. एवढंच नव्हे तर पुढचे फार भयानक भयानक आहे. प्रत्येक राजाने यज्ञ केल्यानंतर ब्राह्मणाला जी दक्षिणा द्यायची त्यावेळेस दरवेळेस एक स्त्री दान करायची, असे स्पष्ट उल्लेख मनुस्मृतीमध्ये आहेत. म्हणजे स्त्रियांचा उपयोग काय? आणि त्यात भोग हा शब्द आलेला आहे, भोगण्यासाठी स्त्री द्यावी. ही मनुस्मृती या देशावर अडीच हजार वर्ष राज्य करत होती आणि ती अक्षरशः धुळीत मिळवून गाडून ही राज्यघटना निर्माण झालेली आहे.